शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंनी उभी केलेली त्यांची स्वतःची एक प्रॉपर्टी आहे ती, बरोबर आहे. त्या गोष्टीचं त्यांना समजा ते त्यांच्या मुलाला द्यायचंय, त्यांनी ते मुलाला द्यावं. माझा कधीही दावा नव्हता, हे मी तुम्हाला असं आता मी काय समजून सांगू तुम्हाला, मी माझ्या कुलदैवतांची शपथ घेऊन सांगू शकतो. मी कधी माझ्या डोक्याला शिवलं पण नाही. मी अनेकदा बाळासाहेबांनी ही गोष्ट सांगून झाली होती. अनेकांना असं वाटत होतं की मी त्याच्यावर दावा सांगेन, पण तो माझ्या मनातला कधीच विचार नव्हता. त्या पक्षामध्ये असताना माझा शेवटपर्यंतचा प्रश्न हा कायम होता, एकच प्रश्न होता, माझा जॉब काय? निवडणुकीला नुसता जाऊन मी प्रचार करणार आणि प्रचार केल्यानंतर मी परत येऊन नुसता बसणार, हे माझ्याच्याने होणार नाही. त्यापेक्षा मी विड्रॉ होतो. म्हणून मी 2000 साली मी विड्रॉ पण झालो होतो. मी कुठच्याही बैठकाला जात नसे, कुठेही जात नसे, कुठे सभांना नाही, कुठे आमंत्रण आली तरी जात नसे मी. त्याच्यामुळे तुम्हाला कधीतरी, तुम्ही कधीतरी माझा एकदा स्वभाव समजून घ्या. काय होतं या राजकीय सगळ्या क्षितिजावरती किंवा पटलावरती ज्या प्रकारचं राजकारण चालतं, असं आपल्याला वाटतं की प्रत्येक माणूस तसाच असतो. राज ठाकरे त्यातला नाहीये. आता तो नाही आहे ह्याचे फटके चटके खाल्लेले आहेत मी, पण त्या फटक्या चटक्यांमुळे मी तसा आता मी वागायला सुरुवात करणार आहे असं माझ्याकडनं होऊ शकत नाही. काही वेळेला एक सुधारायचं वय निघून जातं, काही वेळेला एक फुकट जायचं वय निघून जातं, कळलं का? तसं माझं एक ते फुकट जायचं वय निघून गेलंय.
नाही राजजी, साधारण 90-91 मध्ये दोन पुतण्यांचं राजकारण सुरू झालं, तिकडं अजित पवारांचं आणि इकडं राज ठाकरेंचं.
माझं एक वर्ष आधी सुरू झालं.
अच्छा, 90 मध्ये सुरू झालं. तर दोन पुतणे साधारण समांतर रेषा.